तर जेव्हा मी स्वराला हॉस्टेलमध्ये सोडलं तर माझ्या स्वराचे शब्द एवढे सुंदर होते की वाटत नाही माझी मुलगी एवढी समजूतदार आहे. तिने मला एकच गोष्ट सांगितली की मम्मा, लोकांचं टेन्शन घेऊ नको, तू तुझ्या आरोग्याकडे लक्ष दे. जर तुला मला मोठं बघताना पाहायचं असेल, मी काहीतरी झाली पाहिजे असं तुला वाटत असेल तर तू फक्त आमचा विचार कर. आमचा विचार करशील तेव्हाच तू हॅपी राहशील. तू जर अशी कब्य तब्येतीची काळजी घेशील नाही तर माझं कसं होणार, आणि तुझ्याशिवाय या जगात आम्हाला कोणीच नाही. तर प्लीज मम्मा, तू तुझी काळजी घे, अशी बोलून ती रडत होती.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा आणि तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अक्षरशः स्वरा एवढी भावूक झाली होती ना, पूर्ण रस्त्यानं माझ्या आईला ती समजावत होती की मम्मी, आजी माझ्या मम्मीची काळजी घे, तिला जेवण वेवर वेळेवर करायला लाव आणि त्याच्यानंतर तिला सांग लोकांचं टेन्शन घेऊ नको, कारण या जगात माझ्या आईने जे माझ्यासाठी केलेलं आहे ते कोणीच केलेलं नाही आहे. मला माहिती आहे माझ्या आईने माझ्यासाठी काय काय केलेलं आहे आणि काय काय नाही, आणि मलाही तिचे दुःख आता दूर कराय दूर करायचे आहे. तर त्याच्यासाठी आईनेसुद्धा तब्येतीची काळजी घेणे खूप आवश्यक आहे. आणि ती जाण्यासाठी तयारच नव्हती. ती बोलत होती की मम्मी, तुझी तब्येत चांगली झाल्याशिवाय मी जाणार नाही. परंतु मी कशी तरी रिकवर तब्येत तिला दाखवली, परंतु तिला कळत होतं की आपल्या मम्मीला अजूनही बरं नाही आहे. <clears throat> आणि माझ्या आईला पण समजावून सांगत होती की आजी तू पण जास्त शेतात जात नको जात जाऊ, शेतातून आल्यावर थोडीशी आराम वगैरे करत जा, लोकांचं टेन्शन घेत नको जात जाऊ. कधी कधी म्हणजे माझ्या भावाचं ना भाऊ वगैरे ड्रिंक करून आला तर आजीचा आणि म्हणजे मामाचा वाद होतो हे तिला माहिती आहे. तर त्याच्यामुळे आईला पण समजावून सांगत होती की मामासोबत जास्त बोलत नको जात जाऊ, भांडण वगैरे करत नका जात जाऊ, व्यवस्थित राहत जा, एकमेकांना साथ देत जा. म्हणजे अशी एखादी मोठी व्यक्ती कशी समजावून सांगते ना तशी स ती समजावून सांगत होती. तर स्वराला आम्हाला पोहोचून द्यायचं म्हटलं की आम्हाला सकाळी पाचचीच बस आहे आणि त्यांनीच आम्हाला जावं लागतं. तर आम्ही सकाळी पाचला निघालो आणि फायनली आम्ही तिथं म्हणजे तिथं जाण्यासाठी आम्हाला भरपूर म्हणजे गावं पार करावं लागते आणि भरपूर तासाचा रन आहे. आणि फायनली दोन दोन की अडीच आम्हाला तिथं पोहोचायला वाजले होते. तर मग पॅरेंट्ससाठी तिथं रूम वगैरे अवेलेबल आहे आणि तीन नंतर एंट्री बंद होती आणि बंद होते. आणि आता शाळा वगैरे चालू झाली होती, त्याच्यामुळे मग त्या प्रिन्सिपल बोलल्या की तुम्ही रूम करून राहा आणि उद्या सकाळीच तुम्ही एंट्री करून घ्या, कारण तुम्हाला आता प्रिन्सिपलसोबत पण बोलायचं आहे, कारण की तुम्ही लेट आलेले आहे. तर मी रूम वगैरे आणायला रूम वगैरे करायला गेली, ऑफिसमध्ये गेली हॉस्टेलच्या, तिथं सांगितलं की आम्ही एंट्री करायला आलेला आहो मुलीची, असं असं कारणामुळे आम्ही लेट झालेला आहो, त्यांना सांगितलं. मग त्यांनी आम्हाला रूम वगैरे अवेलेबल करून दिली. नंतर आम्ही गेलेलो आहो रूममध्ये, जे की तुम्हाला माहिती आहे. मग रूममध्ये गेल्यानंतर बरोबर आईने सकाळी सकाळी तिच्यासाठी तिला आवडतात म्हणून आलू पराठे वगैरे केले होते, तर ती इथं खात आहे आलू पराठे वगैरे. आणि स्वराचा जर धिंगाणा वेगळाच चालू असतो, काय चालू असतो काय नाही त्याचं त्यांना माहीत आहे.
वेडवाना पैसा पैसा कोणता तरी गाणं त्याचं चालू होतं. तर आता इथं मस्तपैकी जेवण वगैरे, लोणचं, आलूचे पराठे असे सर्व काही आम्ही घेऊन गेलेलो होतो. करून घे जेवण लवकर.
सरको बाटला नाही इकून बसतो.
उद्यापासून हॉस्टेलचं जेवण कसं वाटलं मला?
वाईट वाटून राहिलं.
घे हे बघ, झालं याचं धिंगाणा सुरू. पोळ्या फेकफाक करून राहिला तो.
आणि नंतर जेवण वगैरे झालं तर आई पण प्रवासात खूप थकलेली होती. त्याच्यामुळे मग मी आईला म्हटलं थोडंसं आराम कर तू पण, आणि मला पण मेडिसिन वगैरे घ्यायचं होतं. तर आम्ही सर्व सर्वांनी आराम केला.
तर आम्ही लेट आल्यामुळे माझी एंट्री काही झाली नाही. तर आता आम्ही चाललेलो आहोत चहा पाणी करायला आणि आम्ही सकाळी जाणार आहोत, म्हणजे सकाळी माझी एंट्री करणार आहोत.
आणि नंतर मग पाच ते सहा वाजले होते. तर मग आईला चहाची खूप सवय आहे, तर मग स्वराच्या हॉस्टेलच्या बाहेर चहाची एक कॅन्टीन आहे, तर तिथं आम्ही आता निघालेलो होतो. म्हटलं चला कॅन्टीनवर जाऊन नाश्ता वगैरे काही करायचं असेल तर करू. आणि टिफिन तर आणलेलाच होता ऑलरेडी, मुलांना थोडंसं खाऊ वगैरे घातलेलं आहे आणि त्यांना बिस्किट वगैरे स्वराला जे काही पाहिजे होतं, आलू चिप्स वगैरे, तिला म्हटलं आमच्या जवळ आहे तोपर्यंत सर्व खाऊन घे. आणि तिचा एकच सुरू होतं की मम्मा तू काळजी घेशील ना, तू हॉस्पिटलमध्ये जाशील ना, आणि तुला मला मी मोठं झाल्यानंतर काहीतरी मला बनलेलं पाहायचं असेल तर तू याच्यानंतर फालतू लोकांचं टेन्शन घेऊ नको, त्याच्यानंतर तू तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे. आणि तू तूच तर मला सांगते ना की लोकं नावं ठेवायला येतात, कधी आत्म आप आत्मविश्वास आपला कमी होऊ द्यायचा नाही असं तसं. आणि आज का बरं तू एवढा आत्मविश्वास गमावत आहे? जे होणार आहे ते तू पण टाळू शकणार नाही आहे मम्मी, आणि मी पण टाळू शकणार नाही आहे. ह्या सर्व गोष्टी स्वरा मला मिनटा मिनटाला समजावून सांगत होती की तू फक्त स्वतःच्या तब्येतीची काळजी घे, कारण या जगात आई बापाशिवाय मुलांना कोणी नसतं आणि माझ्यापेक्षा आ बापापेक्षाही जास्त महत्त्वाची मला तू आहेस.
तर फ्रेंड्स, आता मी उद्या जाणार आहे, तर मला आता कसं तरी वाटत आहे. म्हणजे म्हणजे या आठ दिवस राहिली तर मम्मीची तब्येत खराब होती. आम्ही खूप सारे प्लॅन डिसाईड केले होते की आपण इथं जाऊ तिथं जाऊ. मम्मी मला कॉलिंगवर सांगत होती आणि म्हणजे मी घरी गेली आणि तेव्हा मम्मीची तब्येत खराब झाली. तर जेव्हा खराब झाली तर मला खूप खराब वाटलं, पण तरी माझं एन्जॉय केला टी व्ही बघून.
तब्येत खराब आहे, तब्येत तब्येत टीव्हीवाला.
ह्याच्या आपण एकच
टी व्हीवरच मी बघत होती खूप. मम्मीने मी मम्मीला मी म्हटलं होतं, मम्मा आपण मग र- जाऊ दे तर इकडंच कुठेतरी फिरायला जाऊ आपण माझ्या हॉस्टेलच्या इकडं, तर तिकडे पण नाही झालं आमचं जाणं.
तिकडे
म्हणून आता बघू उन्हाळ्यात.
म्हणून आता म्हणून आमच्या मनानं काय
स्वराज, मी चालली तर कसं वाटून राहिलं तुला?
त्यातून आहे तुम्हाला
खराब की चांगलं?
आजीला विचार कसं वाटणार आजी.
खराब की चांगलं वाटून राहिलं?
आपले काय
आजीला विचार ना.
आजी, तुला कसं वाटून राहिलं?
वाईट वाटून राहिलं.
आणि तुला रे स्वराज, खराब की चांगलं?
पांडित स्पायडरमॅन.
अं. तुला मी चालली ना तर खराब वाटून राहिलं की चांगलं वाटून राहिलं?
झाला का बरोबर बनलंय?
स्पायडरमॅन.
मम्मी, तुला कसं वाटून राहिलं मी चालली तर?
मी चालली तर मग आतून आलो तोलाले
खराब वाटून आलं, पण काय करता, शिक्षणासाठी जास्त
तुमच्यासाठी.
काय?
शिक्षणासाठी जाच लागते. खराब तर वाटून आलं, पण आता काय करतं.
मग कसा विचार पुढच्या वर्षी काढता का मला?
चॉकलेट.
नाही, शिक्षणाच्या बाबतीत नाही काही, बाकी तू काही म्हण.
हा काय फ्रेंड्स, हे होते माझे आखरीचा ब्लॉग. त्या ब्लॉगमध्ये मी आता बाय, भेटूया दोन तीन महिन्यानंतर.
Hello friends, welcome back to my channel. तर बघू शकता झालेली आहे आणि स्वरा मॅडमला एंट्रीची वेळ झालेली आहे स्वरा मॅडमच्या. आता आजी घालून देते इथं स्वराची वेणी.
आज मम्मी वाणी बाई ना हे बकेट पाडली होती कचऱ्याची आणि.
कसं आहे, आपल्याला चांगलं तर वाटत नाही. आता मुलीला जसे मला भरपूर लोक म्हणतात की बाबा मुलगी लग्न झाल्यानंतर जाणारच आहे, ते पण योग्य गोष्ट आहे तुमची. परंतु मला सांगा, आज आपण मुलीवर एवढं लक्ष नाही ठेवू शकत जेवढं की हॉस्टेलमध्ये लक्ष दिल्या जाते. तिच्या शाळेत जागोजागी आता सी सी टी व्ही कॅमेरे तर आहेतच, परंतु आता जास्त स्ट्रिक्ट करण्यात आलेलं आहे जे दोन तीन मॅटर झाले त्याच्यामुळे. कारण मी स्वतः त्या प्रिन्सिपलसोबत बोलली तर त्यांनी सांगितलं की आम्हालासुद्धा जी आर आलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे सी सी टी व्ही कॅमेरे तर आहेच, परंतु अजून त्याच्यात वाढ करण्यात आली. त्याच्यानंतर तिच्या शाळेतसुद्धा आता लेडी म्हणजे टॉयलेटच्या बाहेर वगैरे स्त्रियाच ठेवणार येणार आहेत, असं सर्व काही म्हणजे सिक्युरिटीविषयी मी बोलून घेतलेले आहे. आणि स्वराला पण तिचं सांगितलेलं आहे की एकटं कुठंही जायचं नाही, को मैत्रिणीला सोबत घेऊन जायचं आहे. कुठं जर पुरुष वगैरे गार्ड गार्ड वगैरे दिसला तर तिथं अजिबात जायचं नाही. असं सर्व काही ज्या गोष्टी असतात ना त्या मी तिला सर्व काही समजून सांगितलेल्या आहेत. तर हा तुम्हाला ड्रेस माहिती आहे, मी अमेझॉनवर बोलावलेला होता. तर स्वराला हा प्रचंड आवडलेला होता. तर ती बोलली मम्मा मी हा ड्रेस घालू का? म्हटलं ठीक आहे घालून घे. आणि मस्त तिला मी नाकात बेसर वगैरे करून दिलेली आहे. आणि चेन म्हणजे केंद्रात पण त्या दिवशी सांगितलेलं होतं की मुलांना चांदीची चेन अवश्य घालावी, ज्याच्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि त्याच्यामुळे अभ्यासात लक्ष राहते, असे भरपूर फायदे त्यांनी सांगितलेले होते. त्याच्यामुळे मी तिला रक्षाबंधनच्या गिफ्टमध्ये काही कॅश दिली होती आणि ही चेन दिली होती. तर ही चेन ना घालणंच झाली नव्हती, कारण मी आजारी होती, परंतु आज तिला जायचं होतं म्हणून मग आज मी तिला ती चेन वगैरे घालून दिलेली आहे. तर अशी आहे माझी स्वरा, खरंच खूप खूप समजूतदार आहे आणि मी नशीबवान आहे. तर आता एंट्री होणार आहे स्वराची नऊ नंतर. तर आता स्वराची तयारी झालेली आहे. तिला आता नाश्ता, चहा, बिस्किट वगैरे देऊन आणते आणि नंतर आम्ही एंट्री घेतो आतमध्ये.
तोलाल तोलाल
हो ना का?
आम्ही करायचं गाणं मी घेतो थांबे.
चेन आता दिली स्वराला घालून. हे तर तो वेगळंच चालू असते आमच्या स्वराचं. तिला माझ्या तब्येतचं येत आहे, तुझ्या तब्येतीची काळजी घेजो, तू रोड नाही झाली पाहिजे, है ना? हां, तू चांगली राह, मग टेन्शन नको घेऊ.
हां, जर तू खाशील पिशील नाही तर मला कसं वाटेल? तू तर अजून बारकी होशील.
चांगलं
अशी येते तू, अशी एवढ्या हाताची असते एवढे.
जाऊ दे आता, वय काय राहिलं, मी म्हातारी झाली तशी बी, दोन लेकरं झाले झाले आता म्हातारी, शिक्षण झालं, सर्व झालं,
नाही, अजून ते दोन लेकरं मोठेच व्हायचे राहिले.
तर मी म्हातारी झाली नाही का आता सांग?
नाही,
मग मला तर म्हणतात लोक म्हातारी झाली तू, खापर्डी दिसतं, असं दिसतं, तसं दिसतं,
लोक पागल, लोक स्वतः म्हातारे असतील म्हणून दुसऱ्याला म्हणतात.
असं.
हां.
एक आई कशी असली तरी मुलांसाठी ती चांगलीच असते, समजलं का? तर स्वरा मला अशी म्हणत होती, जसे <clears throat> काही लोक मला जे काही माझ्या मुलीला मी सर्व सांगत असते की मला लोक म्हातारी म्हणतात, खापर्डी म्हणतात, असं म्हणतात, तसं म्हणतात. तर माझी स्वरा मला बोलत होती की तू त्या लोकांचं टेन्शन घेऊ नको. तर फायनली आता स्वराची एंट्री झालेली आहे, तिच्या प्रिन्सिपलसोबत बोललेली आहे आणि पनिशमेंट एवढीच झाली की आम्हाला अर्धा तास त्यांनी वेटिंग रूममध्ये बसून ठेवलेलं होतं. आणि नंतर ते ओरडले की बाबा कसं एवढ्या दिवसाचा अभ्यास पडला. मग मी त्यांना सर्व काही समजून सांगितलं, त्यांनीसुद्धा समजून घेतलं. आणि स्वराचा आताही अट्टहास हाच होता की मम्मा प्लीज तू तुझ्या तब्येतीची काळजी घे, नेक्स्ट टाईम जर तुझं वजन वाढलेलं दिसलं नाही, तू जर व्यवस्थित मला दिसली नाही तर मी तुला सोडून हॉस्टेलला जाणार नाही. तुला जर वाटत असेल की मी हॉस्टेलला राहावी, माझं काहीतरी आयुष्यात मी बनावी, तर त्याच्यासाठी तूसुद्धा फालतू लोकांचं टेन्शन घेणं सोडून दे आणि चांगलं म्हणजे चांगला विचार कर, माझ्यासाठी चांगली राहा, माझ्या स्वरासाठी चांगली राहा मम्मा प्लीज तू तुझी काळजी घे. तिचा शेवटपर्यंत माझ्यासाठी हाच एक शब्द होता आणि मी माझ्या मुलीसाठी आता ते करणार आहे. दीदीला म्हणा रडू नको म्हणा.
मी तिच्यासाठी
एकच करणार आहे की मी आता स्वतःची पण काळजी घेणार आहे.
तिला म्हणा रडू नको.
आणि फालतू लोकांचा अजिबात मी विचार करणार नाही आहे.
चांगली भाय म्हणा. घे.
कारण कसं आहे, जिथं आपण जर चुकायचं नाही आहे, कारण आम्हा मी मला कोणासोबत राहायचं आहे, माझ्या माहेरकडच्यांसोबत, सासरकडच्यांसोबत, माझ्या गल्लीतल्या लोकांसोबत, भाऊ भावासोबत, भावजायांसोबत आणि आईसोबत.
घे पाणी पी. घे पाणी पी. तो अभ्यास करते, तू पाय आपला अभ्यास पाय.
हे लोकं जर माझ्यासोबत आहे तर फालतू लोकांचा विचार करून त्यांना इम्पॉर्टन्स देण्यापेक्षा मला असं वाटतं मी माझ्या फॅमिलीला इम्पॉर्टन्स देणे कधी पण खूप गरजेचं आहे, बरोबर ना?
जा नको.
तर स्वराला खूप आम्ही समजावून सांगितलं. नंतर त्या मॅडम आल्या आणि स्वराला घेऊन गेल्या. फायनली मग खूप अपसेट वाटलं, खूप रडूही येत होतं, परंतु काय करणार, भविष्याचा प्रश्न आहे आणि आजकाल एवढ्या घटना घडत आहे, त्याच्यामुळे आपल्या मुली मुलीची सुरक्षितता जेवढी घेणं होत असेल तेवढी मी घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला <clears throat> ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि मी पण आता जास्तीत जास्त माझ्या तब्येतीकडे, माझ्या संसाराकडे, माझ्या बिझनेसकडे आणि माझ्या मुलांच्या प्रगतीकडे लक्ष देणार आहे. त्याच्यामुळे माझे जर ब्लॉग आले तर टेन्शन घेऊ नका, दोन दिवसानंतर येत जाणार, पण येत जाणार ब्लॉग, ठीक आहे. कारण ज्यांना सवय आहे, आव आवड आहे मला बघण्याची, माझ्या मुलीला बघण्याची, माझ्या फॅमिलीला बघण्याची, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ नक्कीच टाकणार. बाय बाय सर्वांना.